महिला आणि लहान मुलांच्या आवडत्या कपड्यांचं आपलं दालन म्हणजेच Sarika children and ladies wear. आता सारिकामध्ये सुरू झालाय क्वालिटी कपड्यांचा बिग सेल. इथे मिळतोय तब्बल पन्नास टक्केपर्यंत महा डिस्काउंट. सेलमध्ये T shirt, jeans, top, legging, churidar, one piece, frock आणि वेस्टर्न कपड्यांचा समावेश. तेव्हा आजच भेट द्या आणि रुबाबदार आकर्षक ब्रँडेड कपडे खरेदीचा आनंद घ्या, तोही कमी पैशात. ठिकाण बाजारपेठ, प्रतिभा फोटो शेजारी, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस पस्तीस त्र्याऐंशी पस्तीस.
मी संगमनेर तालुक्याचा लोकप्रतिनिधी झाल्यानंतर आज हा सोनेरी दिवस त्या भागातील जनतेच्या आयुष्यामध्ये उगवला आहे. गेल्या कित्येक वर्षापासून त्या लोकांचा पाण्याचा जो संघर्ष सुरू होता, परंतु दरवेळेस राजकीय अनास्थेमुळं त्या भागातील लोक पाण्यापासून वंचित राहत होते. भोजापूर दरवर्षी ओव्हरफ्लो होत होतं, परंतु पाणी मिळत नव्हतं. संगमनेरकरांना त्यांच्या हक्काचं पाणी जे मिळत नव्हतं ते देण्याबाबतच्या सूचना मी यापूर्वी जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांना दिल्या होत्या. मी स्वतः भोजापूर चारीची पाहणी केली होती. त्यामध्ये असलेल्या अडचणी अडथळे दूर करण्याबाबतच्या वेळोवेळी अधिकाऱ्यांना सूचना देऊन त्यांच्याकडून आढावा घेत होतो. त्यामुळं कालपासून मी बघतोय, मला वारंवार सारखे फोन येत आहे, लोक अभिनंदन करताय, शुभेच्छा देताय आणि आज मान्य करताय का आमच्या कित्येक पिढ्यांपासून आम्ही ज्या पाण्याची आज आतुरतेने वाट पाहत होतो तो पाण्याचा सोनेरी दिवस आम्हाला पाहायला मिळाला. येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये सुद्धा यावर्षी पाणी जे तिगाव माथ्यापर्यंत जाणार आहेत त्यामध्ये जे काही उणीवा असतील, अडचणी असतील त्यावर पुढील वर्षी मात करून आपल्याला जो त्या भागातील जनतेला शब्द दिला होता तुम्हाला पाण्यापासून वंचित ठेवणार नाही, त्याच्या दृष्टीने एक आमचं पाऊल आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली सुरू आहे.
Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.